आज विविध गुन्ह्यांमधून हस्तगत केला गेलेला जो मुद्देमाल होता तो पुनःप्रदान करण्यात आलेला आहे, त्यांच्या त्यांच्या मालकांकडे सुपूर्त करण्यात आला आहे. माझ्याबरोबर एक आजी आहेत. आजी, तुमचं नाव काय
मंदाकिनी काळ काळूराम फुगे.
आणि का कधी घडला होता हा प्रकार? काय चोरीला गेलं होतं?
ही बांगडी पाटली तीन महिने झालं.
कुठून चोरीला गेली होती?
त्या बसमध्ये बसून शनिवारवाड्याचं मागं बस स्टॉप आहे ना, तिथं बसले बसमध्ये आणि त्यांनी बसमध्ये चढल्यावर लगेच कातरली.
आता परत मिळाले, आता कसं वाटतंय तुम्हाला?
आनंद झाला, आनंद झाला ना.
तीन महिन्यात हे सगळं परत मिळालं, जेवढं गेलं होतं ते सगळं मिळालं का परत तुम्हाला?
हा एवढंच गेलं होतं माझं, एवढंच गेलं.
माझ्याबरोबर अजून एक ताई आहेत. ताई, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि कशा प्रकारे चोरी झाली होती?
माझे नाव वैशाली गणेश मल्ला. माझ्या बहिणीच्या घरून घरी घरकामाला जी बाई होती ना, तिने चाळीस ते पंचेचाळीस तोळे सोनं चोरीला घेऊन गेली. तिने नंतर कबूल झाली. जेव्हा पोलीस कंप्लेंट केली ना, कबूल झाली, व्हिडिओ वगैरे सगळे आहेत. मग त्याच्यानंतर जे साहेबांना जे दाखवलं तिने, त्यातून थोडंसं कवर झालेलं आहे. आता किती तोळं कवर झाले मला नाही माहिती, पण खूप खूप त्यांचं अभिनंदन.
किती लाखांचा मुद्देमाल सगळा गेला होता चोरीला?
पस्तीस चाळीस लाखाच्या पुढे.
आणि आत्ता जेवढा सापडलाय, तुम्ही आत्ता समाधानी आहात का या सगळ्यामध्ये?
हो, समाधानी आहे मी. भ मला वाटतं बहुतेक चार की पाच लाखापर्यंतच कवर झाले असं मला वाटते.
पण किती दिवस गेले ह्या सगळ्याला? कंप्लेंट कधी केली होती तुम्ही?
आम्ही डिसेंबरमध्ये केली होती. एक पाच ते सहा महिन्याच्या आतमध्ये त्यांनी कवर करून दिले.
म्हणजे पूर्ण जरी नाही मिळालं तरी
कारण पुरावा होता, पुरावा होता ना हे सगळं, म्हणून हे लग लगेच मिळालं.
मग आत्ता भावना कशा आहेत?
खूप छान आहे, खूप छान वाटतं.
पोलिसांना काय सांगाल?
मी त्यांचं अभिनंदन केलं ना पहिलंच, खूप खूप अभिनंदन.
व्यक्ती जे आहेत ज्यांना आता परत त्यांचा जो मुद्देमाल आहे तो परत मिळतोय, त्यांच्या भावना आपण जाणून घेतोय. माझ्याबरोबर आणखीन एक आजी आहेत. आजी, काय गेलं होतं तुमचं चोरीला?
माझी पाटली गेली होती. पाच अडीच तोळ्याची, चोवीस ग्रॅम.
किती तोळ्यांचं होतं आणि कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती?
हां, आम्ही शिवाजीनगरला शिवा महानगरपालिकेच्या तिथे गेलो होतो. बसमध्ये चढताना त्यांनी एक हात वर एक हात खाली असं त्या गर्दीत कापली होती एक, तर ती आत्ता मिळाली मला.
आता भावना कशा आहेत मनात?
हो, मला म्हणजे पुणे पोलिसांबद्दल आदरच आहे, कारण एवढं माझं सोनं गेलेलं मिळालं ना, त्यांना धन्यवाद मानते मी. आनंद वाटला, कारण माझ्या लग्नातली बाटली होती ना, माझ्या माहेरची.
आठवणी होत्या.
हो, आठवणी होत्या. म्हणजे आता माझ्या लग्नाला पंचावन्न वर्ष झाली आणि त्या ती गेलेली आता मला परत मिळाली, त्याच्यामुळं पुणे पोलिसांना धन्यवाद.
नक्कीच आपण पाहतोय की इथे अनेक नागरिक आलेले आहेत ज्यांचा जो चोरीचा मुद्देमाल होता तो त्यांना पुन्हा परत देण्यात आलेला आहे. भावना खूप दाटून येतात. अनेक नागरिक जे आहेत ते काहींच्या डोळ्यात अश्रूसुद्धा पाहायला मिळाले. खूप कष्टाने कमवलेला पैसा असतो, त्यातून केलेले हे दागिने असतात आणि ते चोरीला गेल्यानंतर कुठेतरी खूप दुःख होत असतं आणि हेच दुःख कमी करण्याचा प्रयत्न किंवा त्यांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न पुणे पोलिसांकडून करण्यात येतो आणि त्यामुळेच आज मोठ्या प्रमाणामध्ये तब्बल दोन ते अडीच ला अडीच कोटींचा जो मुद्देमाल आहे तो आत्ता या नागरिकांना पुन्हा एकदा सुपूर्त करण्यात आला आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.